उन्हाळा सुरू झाला की जसं हवेमध्ये उष्णतेचं आणि गरमीचं प्रमाण वाढतं, तसंच त्याचबरोबर आपल्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे बाजारामध्ये कैऱ्या येण्याचं प्रमाणही वाढतं आणि कैरी म्हटलं की आपल्या तोंडाला पाणी सुटतं. कैरी सगळ्यांनाच आवडते. तर अशाच कैरीपासून आज आपण सरबत बनवणार आहोत. तर कैरीचा सरबत खूप साधी सोपी रेसिपी आहे. हा सरबत प्यायल्यामुळे उष्णतेचा दाह कमी होणार आहे, त्याचबरोबर पोटाला थंडावा देणारा आणि कुणाला अपचन किंवा ऍसिडिटीचा त्रास असेल त्यांच्यासाठी हा सरबत खूप उपयुक्त आहे. नमस्कार, मी सविता, स्वाद किचन मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. कैरीचा सरबत बनवण्यासाठी मी ते कैरी घेतलेली आहे. जवळपास ही कैरी पाव किलो म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम आहे. आता ही कैरी आपल्याला स्वच्छ धुवून हिची साल काढून घ्यायची आहे. आता कैरीची साल ही तुरट असल्यामुळे शक्यतो तरी ती काढूनच घ्यायची आहे. इथे ही कैरी थोडीशी आकाराने आपल्याला उबट दिसते, म्हणजे ही कलमी आंब्याची कैरी आहे. साल काढून झाल्यानंतर आपल्याला कैरीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपण हवं तर कैरी किसूनही घेऊ शकता, पण किसण्यापेक्षा तुकडे हे पटकन होतात, फारसा वेळ लागत नाही. तर कलमी आंब्याची कैरी का घेतलेली आहे, कारण की कलमी आंब्याची जी कैरी आहे ती बाकीच्या कैऱ्यांपेक्षा चवीला थोडीशी गोडसर असते, म्हणजे जास्त आंबट नसते. आणि इथे कैरी जास्त आंबट नसल्यामुळे आपण साखरेचं प्रमाणही कमी घालू शकतो. आता ही कैरी आपल्याला चांगली बारीक कट करून घ्यायची आहे. सुरीच्या साहाय्याने मी इथे बारीक कट करून घेते. आपण हवं तर विळी जर वापरत असाल तर विळीच्या साहाय्याने कट करून घेऊ शकता. आता कैरीचा सीझन म्हणजे जवळपास सर्वत्र मार्केटमध्ये कैऱ्या ह्या उपलब्ध आहेत, त्याच्यामुळे कैरी तुम्हाला आता सहज उपलब्ध होऊ शकते. किंवा आपण उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गावाला जातो तिथे तर कैऱ्याच कैऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. आता ही आपल्याला कैरी चांगली बारीक चिरून घ्यायची आहे आणि एखादा जो तुकडा आहे कैरीचा तो आपण थोडासा बारीक किसून घेऊयात, का ते मी पुढे तुम्हाला सांगते. बाकीचं सामान पाहूया. कैरी घेतलेली आहे बारीक चिरून, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून, आपण पाहू शकता हिरवीगार. पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, कोथिंबीरपेक्षा थोडासा पुदिना मी कमी घेतलेला आहे. एक मिरची घेतलेली आहे, एक चमचा काळं मीठ, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा बडीशोप. इथे मी फक्त पाव चमचा चाट मसाला घेतलेला आहे आणि अर्धा कप साखर घेतलेली आहे. आणि इथे थोडीशी मी कैरी जी तुम्हाला मगाशी सांगितलं ती बारीक किसून घेतलेली आहे. आता आपल्याला जारमध्ये हे सर्व घालायचं आहे. आधी कैरी घालूयात. आपण हवं तर याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक वाटू शकता. कैरी घातलेली आहे, कोथिंबीर घालूया, कोथिंबीर आपल्याला चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर जिरं आणि बडीशोप घालूया, काळं मीठ घालूया. काळं मीठ नसेल आपण साधं मीठ वापरलं तरी चालेल. आणि चाट मसाला आणि एक मिरची, आपण हवं तर मिरची स्किप करू शकता जर आपल्याला जर थोडीशी तिखट चव नको असेल तर. आणि पुदिना. आता हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं जाडसरच मी वाटणार आहे, कारण की लगेच पाणी घातलं तर ते लगेच व्यवस्थित बारीक होणार नाहीये. आता इथे मी तुम्हाला दाखवते. इथे बघा, आता हे जे वाटण आहे थोडंसं ओबडधोबड जाडसरच आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाव ग्लास पाणी घालायचं आहे. आपल्याकडे जर असं मिक्सरचं जर किंवा असं ब्लेंडर जर नसेल तर आपण हवं तर ताक बनवता किंवा मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्येही करू शकता. आता हे पुन्हा आपण वाटून घेऊया. पाव ग्लास पाणी घातलेलं आहे मी ते फक्त. आता आता हे चांगलं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटताना पाणी आपल्याला जसं जसं लागेल तसं आपण आपल्या सोयीनुसार पाणी घालू शकता. आता इथे आपलं पाणी घालून थोडंसं वाटून झालेलं आहे. तर आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. कलमी आंब्याची कैरी असल्यामुळे साखर कमी लागली, फक्त अर्धा कप साखर लागलेली आहे. आणि हा सरबत तीन ते चार माणसांसाठी आरामशीर पुरेल इतका होतो. तर हे पुन्हा आपल्याला साखर घातल्यानंतर आपण पुन्हा थोडंसं एकजीव करून घेऊया. आता हे साखरेचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपलं हे पूर्ण वाटून झालेलं आहे. आपल्या घरी जर काही कार्यक्रम असेल तर हा सरबत आपण करू शकता आणि हा सरबत केल्यामुळे आपलं सगळीकडे कौतुकच होईल. खूप सगळ्यांपेक्षा लिंबाचा सरबत म्हणा, कोकमचा सरबत म्हणा, त्याच्यापेक्षा हा सरबत खूप वेगळा लागतो चवीला. आंबट गोड, थोडासा तिखट आणि त्याचबरोबर पोटाला आराम देणारा आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की करून पहा. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यात आपलं इथे एका काचेच्या बाउलमध्ये मी सर्व काढलेलं आहे. पाणी किती घालायचं तर पाणी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता, पण इतकं पातळ मी ठेवलेलं आहे. थोडंसं चेक करून पाहते त्यात मीठ आणि साखर बरोबर आहे का. मी जे प्रमाण सांगितलं आहे त्याच्यामुळे परफेक्ट झालेलं आहे. गाळून घ्यायची गरज नाहीये. दोन ग्लास घेतलेले आहेत मी इथे. आपण हवं तर गाळून घेऊ शकता, पण मी गाळून घेतलेलं नाही कारण ते ऑलरेडी सर्व बारीक झालेलं आहे. बर्फ टाकूया आपण, तीन चार तुकडे बर्फाचे घालायचे आणि त्याच्यावरती आपल्याला हे सरबत आहे तो घालायचा आहे. तीन ते चार माणसांना आरामशीर हा सरबत पुरतो. ते आपण पाहू शकता.
आणि हा जो सरबत आहे मला वाटतं कोल्ड ड्रिंकपेक्षा सगळ्यांपेक्षा हा सरबत चवीला खूप छान लागतो. म्हणजे कधीही न विसरणारी आणि जिभेवर रेंगाळणारी चव आहे. आता याच्यामध्ये आपण जो कैरी किसलेली आहे ती घालूया. इथे सजावटीसाठी मी कैरीच्या फोडी लावलेल्या आहेत. आता किसलेली कैरी आपण घालूया. कलमी आंबा असतो ना, हा चवीला असाही थोडासा गोडच असतो बाकीच्या कैऱ्यांपेक्षा. त्याच्यामुळे कलमी आंब्याचा जर कलमी आंबा जर आपण यूज केला, कलमी आंब्याची जर कैरी आपण यूज केली तर आपल्याला साखर कमी घालावी लागते. सरबत खूप छान झालेला आहे. आपण घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि कमेंट्स करून तुम्हाला या सरबतची चव कशी वाटली तेही मला नक्की सांगा. बाय बाय. स्वस्त खा, मस्त राहा.